देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री सन्माननीय आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचा 28 फेब्रुवारीला यवतमाळ जिल्ह्याच्या साठी दौरा निश्चित झालेला आहे. या ठिकाणी आम्ही सर्वजण कामाला लागलो आहे. मोठ्या प्रमाणात महिला बचत गटांचा मेळावा, जिल्ह्यातल्या सर्व उमेद आणि माहीमच्या बचत गटांचा मेळावा होणार आहे. या ठिकाणी बंदोबस्त असेल किंवा महिलांसाठी सर्व ज्या काही सोयी करता येईल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, बसण्याची व्यवस्था, या ठिकाणी मंडपची व्यवस्था, हे सर्व या ठिकाणी काम चालू आहे आणि हा दौरा यशस्वी कसा होईल यासाठी प्रशासन आणि महाराष्ट्र शासन या ठिकाणी प्रयत्न करत. देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री सन्माननीय आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचा 28 फेब्रुवारीला यवतमाळ जिल्ह्याच्या साठी दौरा निश्चित झालेला आहे. प्रशासन शासन या ठिकाणी आम्ही सर्वजण कामाला लागलो आहे. मोठ्या प्रमाणात महिला बचत गटांचा मेळावा, जिल्ह्यातल्या सर्व उमेद आणि माहीमच्या बचत गटांचा मेळावा होणार आहे. या ठिकाणी बंदोबस्त असेल किंवा महिलांसाठी सर्व ज्या काही सोयी करता येईल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, बसण्याची व्यवस्था, या ठिकाणी मंडपची व्यवस्था, हे सर्व या ठिकाणी काम चालू आहे आणि हा दौरा यशस्वी कसा होईल यासाठी प्रशासन आणि महाराष्ट्र शासन या ठिकाणी प्रयत्न करत. जवळपास 25 समित्याचं वेगवेगळ्या पद्धतीनं जबाबदाऱ्या जिल्हाधिकारी महोदयांनी वाटून दिलेल्या आहेत. जवळपास 3 लाख महिला या ठिकाणी उपस्थित राहतील असा आमचा अंदाज आहे.